सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Wadner गावात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दोन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जाते. Wadner Dumala, Wadner army gate, Vihitgaon, Deolali camp, Jai Bhavani road अशा भर लोकवस्तीत बिबट्याचा वावर वाढला असून 2 वर्षाच्या बालकावर नुकताच झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे येथील ग्रामस्थ अजूनच भयभीत झाले. आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता माजी नगरसेवक केशव पोरजे यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाच्या कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. जोरदार घोषणाबाजी देण्यात आले. सुस्त वन विभाग अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी प्रतिकात्मक बिबट्या घेऊन वन विभाग कार्यालयातच ठिय्या आंदोलन करण्यात आले. 2 बालकांच्या मृत्यूनंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झाले. यावेळी बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी माननीय नगरसेवक केशव तात्या पोरजे, माजी नगरसेविका सुनीताताई कोठुळे व मनोहर बोराडे, योगेश गाडेकर, जयंत गाडेकर, भैया मणियार, सुधाकर जाधव, अमित जाधव, बंटी कोरडे, संजय हंडोरे, समाधान कोठुळे, अमोल अल्हाट, माधुरी ओहळ, उत्तम जाधव, शाहिद शेख, अन्सार शेख, दत्तात्रय पायदे, वाळू पोरजे, अरुण गडकर, बाळू बोराडे, त्र्यंबक पोरजे, संजय गायकर, संजय पोरजे, नितीन हंडोर, राजू पवार, देवळालीगाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पिंपळगाव, दाढेगाव, पाथर्डीगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला नाही तर आम्ही त्यांना इशारा द्यायला आलो होतो की महिन्याभरामध्ये ही दुसरी घटना घडली, तिसरी घटना घडू नये याची तुम्ही काळजी घ्या. आणि जर तिसरी घटना घडण्याची तुम्ही वाट बघत असेल तर आम्ही जो शांततेचा मोर्चा काढला होता तर पुढचा येणारा मोर्चा हा वन विभागाला परवडणारा नाहीये. कारण विदगाव असेल, देवळाली गाव असेल, पिंपळगाव खांब, वडनेर दुमाला, दाढेगाव पाथर्डी या सर्व भाग हा शेतकरी आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर होत असतो. शेतकऱ्यांनी जर शेतातच जायचं नाही तर खायचं काय? आज मुलांना शाळेत पाठवता येत नाही, 6 वाजेनंतर मुलांना घराच्या बाहेर काढता येत नाही. आज आमच्या भागामध्ये, ग्रामीण भागात अशी परिस्थिती झाली की लोक घराला पिंजरा बनवून घेत आहेत, म्हणजे लोक पिंजऱ्यात आहेत आणि बिबटे बाहेर आहेत. म्हणून हा जो वन विभागाचा भोंगळा कारभार चालू आहे की कुठल्याही प्रकारची कारवाई करते नाही. आपण फोन केल्यानंतर ते पिंजरा लावू देतात आणि पिंजरा लावून काही होत नाहीये. अक्षरशः त्या पिंजऱ्यामध्ये ज्या काही कोंबड्या लागतात, शेळ्या लागतात, त्या देखील आमचे शेतकरी बांधव आणि गावकरी करतायत. मग वन विभाग करतं काय?
म्हणून जी आर्टलरी सेंटरमध्ये 2 दिवसापूर्वी घटना घडली तिथं बाजूलाच केंद्रीय विद्यालय आहे आणि केंद्रीय विद्यालयाच्याच बाजूला त्या मुलाची बॉडी सापडली. मग जर उद्या तो बिबट्या जर केंद्रीय विद्यालयामध्येच घुसला तर किती बालकांचा जीव घेईल हे समजून सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही पूर्ण बिबटे तिकडनं पकडणार आणि लवकरात लवकर पकडणार. आणि त्यांनी जर ते बिबटे लवकरात लवकर पकडले नाही आणि जर पुन्हा काही घटना होण्याची वाट बघितली आणि दुर्दैवाने जर काही घटना घडली तर पिंजऱ्यामध्ये येणारा जो बिबट्या आहे तो आम्ही संपूर्ण गावकरी या वन विभागाच्या कार्यालयात आणून सोडू आणि बाहेरून लॉक लावून घेऊ.
अजून एक मागणी केली आपण, जे आता जे हिंसक बिबट्या झालेले आहेत त्यांना ठार मारण्याची एक मागणी होती, त्या संदर्भात काय उत्तर मिळालं?
त्यांनी सांगितलं की ही मागणी आम्ही पूर्वीपासूनच ठार मारण्याची नागपूरच्या ऑफिसला पाठवली आहे. लवकरात लवकर ती जर तिकडनं मागणी मंजूर झाली तर आम्ही त्या बिबट्याला ठार मारू. आणि आम्ही ती गोष्ट त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात मागितली की तुम्ही जे काही आम्हाला आता आश्वासन देणार आहात ते तुम्ही आम्हाला रायटिंगमध्ये द्या.
ओके.
वो परिसर में जितना भी जो लेपर्ड थे जो कॉन्फ्लिक्ट कर रहे हैं, हमने सारे के सारे लेपर्ड को हमने कैप्चर करने के लिए ऑलरेडी नियोजन किया हुआ, ऑलरेडी काम चालू है. और जब तक वहाँ का कॉन्फ्लिक्ट करने वाले सारे लेपर्ड हम पकड़ते नहीं तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे नहीं. इतना जो है ना वो नियोजन, क्योंकि लोगों का रोष हम समझ सकते हैं, क्योंकि दूसरा घटना हुआ वो एरिया में, तो जितना जो लोगों का आपका रोष है, आपका जो दुख है, उससे ज़्यादा दुख हमको भी हुआ है. इसीलिए हमने उसका जितना भी जो वहाँ कॉन्फ्लिक्ट एनिमल्स है उसको हमने पूरा पूरा कैप्चर करने के लिए ऑलरेडी हमारा जो सीनियर से बात करके परमिशन लिया हुआ है. उसका पूरा जब तक वो कैप्चर नहीं होता तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे. उस टाइम में ऑलरेडी हमने 3 लेपर्ड पकड़ा हुआ है, वो लेपर्ड तीनों हमारा टीटीसी में है, तो उसको अभी कभी हमने छोड़ा नहीं है, हमारे ही कब्जे में है. और जैसे उसका बाद में जो एक घटना हुआ, ये भी जो एनिमल अभी जो कौन सा है करके हमको इमेज भी हमने को मिला हुआ है. उसके अलावा और जो भी एनिमल्स वहाँ मिलेंगे वो सारे के सारे एनिमल को हमने स्कैन करके कॉन्फ्लिक्ट एनिमल को सारे हमने उठाए.
सर, पहली घटना में जो रिपोर्ट हैदराबाद से आपने सैंपल का मंगवाया था वो अभी तक क्यों नहीं आया?
नहीं, वो उनका लेवल पे वो टाइम लेते रहते हैं क्योंकि वो तो उसको टाइम लगता है, बट उससे
तो सर, लेपर्ड आइडेंटिफाई कैसा होगा कि कौन सा लेपर्ड अटैक कर रहा है?
नहीं, जो सस्पेक्टेड एनिमल था 3 में से एक एनिमल है, इसीलिए हमने छोड़ा नहीं है. तीनों को तीनों एनिमल हमारे पास रखा हुआ है. जो हमको आपका रिपोर्ट का जरूरत इसीलिए लगता है, उसमें से 3 में से कौन सा है उसमें एक्चुअल कल्प्रिट, उसको पकड़ के बाकी लोगों को छोड़ने के लिए हमने ये डिसीजन लिया. जो तीनों को तीनों पकड़ा वो तीनों नहीं छोड़ा हमने, छोड़ने के लिए भी हमने अभी तक डिसीजन लिया भी नहीं है, सो लेने वाले भी नहीं है. ये परिस्थिति में वो रिपोर्ट आना नहीं आना हमारे लिए आज के दिन में कोई इतना ज़्यादा प्रोसेस नहीं है.
लेपर्ड को शूट करने का कोई ये रहता नहीं?
नहीं, वो जो भी सारे जो कैप्चर करने का हिसाब से रहते, कैप्चर नहीं होते तो उसका नेक्स्ट जो स्टेप जो रहता है उसका एलिमिनेशन का रहता है.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.